सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे हे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार असल्यानं त्यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिर्डी मतदारसंघामधील अकोले, संगमनेर आणि राहता या 3 तालुक्यामध्ये संकल्प महाविजय 2024 कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्यासाठी तीनही तालुक्यातील महायुतीच्या घटक पक्ष अधिकारी आणि पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी त्यांनी संकल्प केला आणि त्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयासाठी सर्वांनी एकदिलानं काम करत सर्वाधिक मताधिक्यानं निवडून द्यावं अशी विनंती उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांना केली आहे. यावेळी प्रथम अकोले येथील सभा सकाळी 11 वाजता सुरू झाली. यावेळी व्यासपीठावरती माजी मंत्री मधुकरराव पिचड तसेच उद्योगमंत्री उदय सामंत, बंदरे विकास मंत्री दादा भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड तसेच शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, भाजपा जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. त्यानंतर संगमनेर येथील मालपाणी लॉन्स इथे हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा पार पडलाय. या मेळाव्याला संबोधित करताना विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांच्या बालेकिल्ल्यामध्ये नाव न घेता जोरदार हल्लाबोल करत स्वतःला काँग्रेसचे निष्ठावंत म्हणवणाऱ्यांना जिल्ह्यामध्ये 2 पैकी 1 जागा सुद्धा काँग्रेसकडे ठेवण्यात अपयश आलेल्यांनी विखे परिवाराला निष्ठेचे धडे देऊ नये असं म्हणत त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय अशी टीका केली आहे. तिसरा मेळावा राहता या ठिकाणी सिद्ध संकल्प मंगल कार्यालय या ठिकाणी पार पडलाय. तीनही मेळाव्यामध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी तुडुंब गर्दी करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार लोखंडे यांच्या विजयाचा संकल्प केलाय.
मी कांद्याचा विषय येतो. आपल्या भागामध्ये दोन वर्ग आहे. एक कांदा उत्पादक आहे, तिमाही पिकाकडे वळतो आणि दुसरा आहे ऊस उत्पादक. ऊसाच्या नादी मला वाटतं मी लागू शकत नाही. ऊसावाले जे लागू शकत नाही म्हणजे आमची कॅपॅसिटी पण नाही आणि त्यामुळे ऊसाच्या नादी न लागता तिमाही पिकाकडे आपण वळलं पाहिजे. आणि तिमाही पिकाकडे वळायचं असेल तर ह्या मतदारसंघामध्ये कांदा उत्पादकाला न्याय मिळाला पाहिजे. मी खासदार झाल्यानंतर माझे जे पियुष गोयल मंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही एक विषय मांडला. मला खासदार म्हणून काही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारले की नाशिक भागामध्ये 24 रुपये 5
धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात नाही आहे, लोकशाही धोक्यात नाही, यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. याचा त्यांना जास्त चिंता आहे, याची त्यांना जास्त चिंता आहे. अरे तुम्ही देशातले काँग्रेसचे राज्याचे मोठे नेते समजता स्वतःला. एक जागा जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या वाढीला निवडून एक जागा नाही. तुमच्या काँग्रेसच्या निष्ठा, तुमच्या काँग्रेसच्या प्रती असणारं वेगळी प्रेम हे लोकांनी पदवीधर मतदारसंघाला पाहिलेलं आहे. तुम्ही पुढे काँग्रेसमध्ये गाण घेऊन गाण टाकला हे मी सांगण्याची गरज नाही. आणि म्हणून मला वाटतं या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकवायची. ते आपल्याबरोबर पक्षनिष्ठेची टीका करतात. तुमच्या कोणत्या निष्ठा आहे? इतिहास फार मोठा आहे निष्ठेचा. आणि म्हणून आज जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने काँग्रेसला एक जागा मिळाली नाही. अनेक जिल्हे काँग्रेसच्या विषारी पूर्णपणे साफ झालेली आहे. उबाठाची काय आवश्यकता नाही सांगण्याची. शरद पवारांचं काय बोलायचं कारण नाही.
त्या जिल्ह्याचं एवढं नुकसान झालं, मला सगळ्यात जास्त नुकसान या जिल्ह्याचं कोणी केलं असेल ते आदरणीय शरद पवार साहेबांनी. काय केलं आपल्या जिल्ह्यात?
राज्याचे महसूल मंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, नुकतंच त्या अर्थाने सांगू इच्छितो. साहेब, आमचा भाग जो आहे तो अकोले तालुका डोंगराळ आहे, दुर्गम आहे. या दुर्गम डोंगराळ भागातून या ठिकाणी येत असताना काही अडचणी देखील आहेत. विशेष करता रस्त्यांच्या बाबतीत तर आहेच आहेत. आज आपण बघतोय पाण्याच्या अडचणी पण मगाशी माननीय भुसे साहेबांनी सांगितली तशी खरी गोष्ट आहे. पाण्याच्या संदर्भातल्या आम्ही पाहतोय का नवीन पाण्याचा साठा आमच्याकडे अजूनही उपलब्ध झालेला नाही. आजच मुळीची परिस्थिती अशी आहे का जर खाली जर वाकून पाहिलं, पिंपळगाव खांड धरणाच्या खाली जर पाहिलं तर आजच प्यायच्या पाण्याच्या संदर्भात या ठिकाणी अडचणी तयार झालेल्या आहेत. मग या ठिकाणी लहित असेल, चास असेल, या सर्व भागामध्ये जर पाहिलं तर पाण्याचं आज दुर्भिक्ष या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटतं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी काम करायचं असेल तर पूर्वीच्या काळी वंदनीय पिचड साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही पाण्याचं काम झालं, मुळा अडवण्याचं काम झालं असेल, आढळ अडवण्याचं काम झालं असेल, त्याचबरोबर या ठिकाणी निळवंडेसारखं धरण झालं असेल का ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने एक मोदी साहेबांच्या हस्ते खऱ्या अर्थाने कालव्यांचं विमोचन झालं आणि विमोचनाद्वारे खऱ्या अर्थाने अनेक शेतकऱ्यांना या पाण्याचा खऱ्या अर्थाने लाभ होताना आपल्याला पाहायला भेटतो. हे सर्व कार्यक्रम पुढे घेऊन जात असताना निश्चितपणाने सांगितलं गेलं पाहिजे.
की प्रत्येक घटकासाठी महाराष्ट्र राज्यानं काम केलं. आज मी उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना मला आपल्याला देखील सगळ्यांना एक विनंती करायची आहे की निवडणूक झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर विखे पाटील साहेबांच्या बाबतीत मगाशा मेळाव्यामध्ये देखील मी सांगितलं की विखे पाटील साहेब ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्यामार्फत मोफत महसूलची जागा उद्योजकांसाठी देण्याचा ऐतिहासिक निर्णय विखे पाटील साहेबांनी घेतला. आणि म्हणून तुमच्या परिसरामध्ये बेरोजगारी दूर करायची असेल, तुमच्या परिसरामध्ये बेरोजगारांच्या हाताला काम द्यायचं असेल तर विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, लोखंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या भागात जर नव्यानं काही MIDCचं काम करायचं असेल तर ते देखील काम करण्याची ग्वाही आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या राज्याचा उद्योग मंत्री म्हणून त्या ठिकाणी देतो. कारण शेवटी प्रत्येकाला काम मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वतःच्या कष्टाचे चार पैसे आले पाहिजे, या उद्देशानं आमचं सरकार काम करत आहे.
उबाठाचे उमेदवार आदिवासी भागामध्ये कुठे आले तुम्ही सांगाल का? आलेत का रे?
बिलकुल सातेवाडीमध्ये नाही आले, घाडघरात गेले नाही, इकडे फोपसंडीला गेले नाही, खालच्या भागात पुढे लग्नाच्या निमित्तानं आले असते. पण फक्त लग्नामध्ये आला म्हणजे विकास होतो का? मागच्या काळात सभा मंडप नाही असेल तर त्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते सत्तेमध्ये होते. आज तशी परिस्थिती राहणार नाहीये आणि म्हणून ज्यांची सत्ता येणार आहे, मोदी साहेबांची सत्ता येणार आहे, तर त्या सत्तेमधला खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि म्हणून हा संदेश आपण गावागावात पोहोचवायचा आहे. महायुतीच्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं गावागावामध्ये काम करतील याची मला खात्री आहे. अजूनही कार्यकर्ते येतात, थोड्या वेळामध्ये हे सभागृह पूर्ण क्षमतेने भरणार. पण इथून जाताना आम्ही अमक्यासाठी काम करू, आम्ही तमक्यासाठी काम करू हे सोडून द्या. आपल्याला मोदी साहेबांसाठी काम करायचं एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि ह्या वेळेला मागच्या वेळेची परिस्थिती काय होती, आपण विरोधात मतदान केलं, 30,000चं त्यावेळेला लीड दिलं, मला वाटतं कोणीच फिरत नाही विरोधातला. आणि मग अशी परिस्थिती असताना ही चूक परत करणार का? आता तुम्ही म्हणताय आमदार साहेब तुम्ही आमचं काम केलं पण आमका दिसलं नाही, तर हा सगळा विषय सोडून द्यायचा आणि तुम्हाला सगळ्यांना महायुतीचं काम करायचं, धनुष्यबाणाला मतदान करायचं. येत्या 13 तारखेला, 13 मेला आपण सर्वजण धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आदरणीय लोखंडे साहेबांना प्रचंड मतांना विजय करूया. आणि जून महिन्यामध्ये जो काही शपथविधी होणार आहे, मोदी साहेबांचा गुलाल घेण्यासाठी सिद्ध होऊया, एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.